मला न विचारता रानात आलीच कसं काय?
अहो नाही, मी सांगते मी तुम्हाला.
कुणाला विचार, कुणाला विचार सांग. उठ, उठ लवकर. कुणाला भेटायला सांग लवकर.
मी घरी कुणाला भेटून आले.
सांग, कुणाला भेटायला सांग, सांग.
माझं नाव सीमा आहे. मी आईवडिलांच्या विरोधात जाऊन लव्ह मॅरेज लग्न केलं आहे. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले आहेत. लग्नाला 1 वर्ष होईपर्यंत आमचं दोघांचं नातं खूप चांगलं होतं. पण आता त्यांना काय झालं काय माहीत, आता ते मला रोज मारहाण करतात. माझ्यावर एवढा शक करतात, एवढा शक करतात की मी एखाद्या माणसाला साधं जरी बोलले तरी ते माझ्यावर शक धरून मला खूप मारतात. जर तुम्ही पण लव्ह मॅरेज करायचा विचार करत असाल तर त्याआधी हा व्हिडिओ नक्की पहा. देवा, मला तुझ्याकडून माझ्यासाठी काही नको, फक्त माझ्या नवऱ्याला माझ्यावर विश्वास येऊ दे आणि आमचं दोघांचं नातं शेवटच्या श्वासापर्यंत जाऊ दे. बरं आहे चिंच. वाव, चिंच तर लय भारी. खरंच लय छान आहे.
कुणाला विचारून आली शेतात? हा? कुणाला विचारून आली?
अहो मी घरी कर म्हणा म्हणून आलते मी शेतात.
कसं काय आलती?
अहो, खरं नाही भेटायला आलं, कुणाला भेटायला नाही आले.
कुणाला भेटायला आली सांग. एकटी कसं काय आली तू?
मला घरी कर म्हणा.
कसं काय आली? कसं काय आली? हा? कसं काय आली एकटी? एकटीच काय आली? लवकर उठ.
मारू नको मला.
खा करीन तुला. सांग, कुणाला भेटायला आली सांग.
कुणाला भेटायला नाही आले मी.
कोणतरी आला असतं तुला.
नाही.
न विचारता रानात आलीच कसं काय?
अहो नाही, मी
कुणाला विचार, कुणाला विचार सांग.
सांगते मी तुम्हाला.
उठ लवकर. कुणाला भेटायला सांग लवकर.
मी घरी कुणाला भेटून आले.
सांग, कुणाला भेटायला सांग, सांग. सांग, कुणाला भेटायला? हा? कुणाला भेटायला?
मी घरी कुणाला भेटायला आले.
कोणतरी आला असतं तुला भेटायला, नीट सांग.
नाही घरी.
कोणी नाही सांग, सांग कुणा भेटायला तू? एकटी कसं काय आली?
नाही बाबा.
तुला मी म्हणलं होतं का नाही मला विचारायची कुठे जायचं नाही?
नाही. म्हणलं होतं नाही.
म्हणलं होतं का नाही? हा. चल चल चल, कसं काय चल. आवाज बंद कर, बंद बंद. इकडं कंपाऊंडला पण दुसरा भेटायला गेलती का?
आवाज काही नाही बा.
मग काय?
माझ्या घरचं घरी बनवशी मी देवाच्या पाया पडायला आले.
मग एकटी कशी काय आली? देवाच्या पाया पडायला एकटी आली ती का दुसऱ्याच पाया पडायला आली ती?
नाही, आवाज काही बोलू नका तुम्ही मला.
होऊ दे तुझी केस केसच कायच काय तुझी अशी?
नाही नाही आबा.
हा, कोणाला तरी भेटून आली ना तू?
नाही बाबा.
सांग ना. कोणा भेटून आली सांग. आवाज बंद. हा, कोणा भेटायला गेली ती? आधी सांग नीट.
नाही नाही.
नीट सांग.
अयो.
खरं खरं तुला मारत नाही, खरं सांग.
नाही आबा, खरं ना मी सांगायला तुम्हाला, खरं नाही आले.
तुला मारत नाही म्हणलं ना, खरं सांग.
नाही, खरंच खरं नाही, मी कुणाला भेटायला नाही आले आबा.
कोणा भेटायला
मी ना घरी कर म्हणून शेती देवाच्या पाया पडे आले आणि देवाच्या पाया पडून येऊन नेमकं चिंता आले का नाही तर तुम्ही मागे येऊन मला पाहत नाही नाही नाही.
कोण आली? कोणाला विचारून आली ती? नीट मार नाही मारून.
आई वडिलांच्या सहमतीने लग्न केलं असतं तर माहेरी जाता आलं असतं, पण आता माहेरी जाता येत नाही, म्हणून यांचा मार खाऊन इथेच गप्प राहावं लागतं. आता याच्यावरून तुम्ही विचार करा की तुम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे की अरेंज मॅरेज.